लोकनेते कैलासवासी किसनराव आवळे सांस्कृतिक भवन येथे संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी भारतीय संविधानाचे सामूहिक वाचन करून लोकशाही मूल्यांना अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते किरण माळी यांनी आजच्या बदलत्या सामाजिक आणि राजकीय पार्श्वभूमीवर संविधानाचे असलेले महत्त्व उपस्थितांना पटवून दिले. संविधान कुणा एकाचे नसून सर्व जाती धर्मासाठी समान हक्क देणारे आणि सर्वसमावेशक असे आहे, असे त्यांनी सांगितले. स्वातंत्र्यानंतर स्थापन झालेले सार्वभौमत्व टिकवण्याची गरज आज अधिक वाढली असल्याचे नमूद करत त्यांनी समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्याच्या उभारणीसाठी प्रत्येक नागरिकाने संविधानाचे मूल्य आत्मसात करणे आवश्यक असल्याचे प्रतिपादन केले. कार्यक्रमाचे आयोजन व संयोजन माजी बांधकाम समिती सभापती अब्राहम आवळे यांनी केले. यावेळी बजरंग लोणारी, अजित मिणेकर, सुनील जावळे, सुभाष कसबे, बादल हेगडे, रावसो शेंडगे, राहुल आवळे, अमोल तडाखे, प्रशांत कांबळे, योगेश माने, दस्तगीर जमादार, गंगाराम बांडिगिनी, प्रकाश बरकाळे, नागेश शेजाळे, गंगा कांबळे, उत्तम कट्टीमणी, सतीश आवळे, जाकीर जमादार, अभि कांबळे आदीसह युवक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमानंतर संविधान मूल्य जपण्याचा संकल्प सर्वांनी केला.